नवीन कृषी कायद्याविरोधात दिल्लीसह अनेक राज्यात शेतकऱ्यांचं जोरदार आंदोलन सुरू आहे. सप्टेंबर महिन्यात पारित केलेले तीन कृषी विधेयक कायदे तात्काळ मागे घेण्यात यावे, तसेच MSPची लिखित हमी द्यावी, ही शेतकऱ्याची प्रमुख मागणी आहे. काय आहे तीन नवीन कृषी विधेयक कायदे? शेतकरी का या कायद्याचा विरोध करत आहे? विशेषतः पंजाब आणि हरियाणामधील शेतकरी MSPची मागणी का करत आहेत? MSP काय आहे? ती कशी ठरवली जाते? सरकारची भूमिका काय? कृषी कायदा आणि शेतकरी आंदोलनाबाबतच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी गिरीश कुबडे आणि तुम्ही बघत आहात Rashtra Maharashtra YouTube channel. Rashtra Maharashtra सरळ, स्पष्ट, सखोल. आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सोबतच Rashtra Maharashtra चॅनलला फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा फॉलो करा. सर्वप्रथम जाणून घेऊया तीन नवीन कृषी विधेयकाबद्दल. पहिला आहे जीवनावश्यक वस्तू दुरुस्ती विधेयक 2020. 1995च्या जीवनावश्यक वस्तू कायद्यात बदल करून हे विधेयक तयार केले गेले आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढावं आणि खाजगी गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळावं हा या विधेयकामागचा प्रमुख उद्देश आहे. शासनाने 1995च्या कायद्यानुसार कडधान्ये, तेलबिया, डाळ, खाद्यतेल, कांदे आणि बटाटा या पिकांचा समावेश जीवनावश्यक वस्तूमध्ये केला होता. यानुसार या वस्तूच्या किमतीवर सरकारचं नियंत्रण असायचं. 2020च्या जीवनावश्यक कायद्यातून हे पिके काढण्यात आली आहेत. आता शासनाचा यांच्या किमतीवरती कुठलाही नियंत्रण नसेल. नैसर्गिक आपत्ती किंवा युद्ध अशा अद्भुत परिस्थितीचा अपवाद वगळता सरकार आता साठवणुकीवर बंदी लादू शकणार नाही. विरोध का? विरोधकांच्या मते या विधेयकामुळे भारताची खाद्य सुरक्षा धोक्यात येईल. व्यापाऱ्याकडून अनावश्यक साठवणूक होईल. महत्त्वपूर्ण पिकांना जीवनावश्यक यादीतून वगळल्याने उत्पादन, साठवणूक अनियंत्रित होईल. दुसरा विधेयक आहे शेतकरी सक्षमीकरण आणि संरक्षण मूल्य आश्वासन करार आणि कृषी सेवा करार विधेयक 2020. शेतकरी आणि खरेदीदार यांना थेट करार करण्याची मुभा देण्यात आली आहे. कमीत कमी एक हंगाम आणि जास्तीत जास्त 5 वर्षासाठी शेतकरी आपल्या शेतमाल विकण्यासाठी थेट करार करता येईल. शेतमाल उत्पादन मूल्य करारातच समाविष्ट केलेला असेल. करारामध्ये काही वाद झाल्यास तो कसा सोडवायचा आणि आव्हान कुठे द्यायचं याविषयीच्या तरतुदी या विधेयकात करण्यात आल्या आहे. विरोध का? MSPचा उल्लेख नसल्याने योग्य हमीभाव मिळणार नाही अशी भीती शेतकरी व्यक्त करत आहे. मोठ्या व्यापाऱ्यांद्वारे शेतकऱ्यांची पिळवणूक होईल, कराराचा योग्य पालन होणार नाही अशी भीती आहे. तिसरे विधेयक आहे कृषी उत्पादन व्यापार आणि वाणिज्य विधेयक 2020. बाजार समित्यांची एकाधिकारशाही संपवावी आणि शेतकऱ्यांना त्याचा शेतमाल विकण्याकरिता विविध पर्याय उपलब्ध व्हावेत हा या विधेयकामागचा प्रमुख उद्देश आहे. या विधेयकामुळे शेतमालाला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवाराबाहेर जाऊन आंतरराज्य आणि आंतरजिल्हा विक्री करण्याची मुभा मिळाली आहे. इलेक्ट्रॉनिक व्यापाराचीही तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून लावला जाणारा बाजार शुल्क, सेस किंवा कोणत्याही प्रकारचा कर रद्द करण्यात आला आहे. या विधेयकामुळे शेतकऱ्यांना लुटणारी बाजार समितीमधील दलाली बंद होईल आणि मालाला मोठी बाजारपेठ मिळवता येईल, असा शासनाचा दावा आहे. विरोध का? या विधेयकात APMC नसलेल्या बाजारपेठांची तरतूद आहे, परंतु ते नियमन करण्यासाठी कोणतीही यंत्रणा नाही. अनियंत्रित मुक्त बाजारामुळे शेतकऱ्यांचा छळ होण्याची भीती आहे. राज्य सरकारकडून आकारल्या जाणारे सर्व कर रद्द केल्याने याचा राज्य सरकारच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होईल. या नवीन कायद्याने पंजाबला 3500 कोटी तर हरियाणाला सुमारे 1600 कोटी उत्पन्न करातून मिळणार नाही. यामुळे अनेक राज्य देखील या कायद्याला विरोध करत आहे. सर्वात जास्त भीती व्यक्त केली जात आहे MSP बद्दल. नव्या कायद्याने MSP म्हणजेच मिनिमम सपोर्ट प्राइसची व्यवस्था पूर्णपणे बंद होईल, असा शेतकरी दावा करीत आहे. MSP म्हणजे काय? MSP म्हणजे न्यूनतम समर्थन मूल्य. सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या पिकाची कमीत कमी किंमत काय असेल याचे निर्धारण सरकार करते. MSP अंतर्गत सध्या 23 पिकाचा समावेश आहे, ज्यामध्ये गहू, बाजरा, ज्वारी, रागी यासारखी 7 कडधान्ये आहे. चना, तूर, मूग, उडद, मसूर या 5 डाळी, मूगफली, सोयाबीन, मोहरी, सूर्यफूल यासारखी 7 तेलबिये पिके आणि 4 नगदी पिके, ज्यामध्ये ऊस, कापूस, जूट या पिकांचा समावेश MSPच्या अंतर्गत होतो. नवीन कायद्यात या सर्व पिकांना वगळण्यात आला आहे. यात महत्त्वाची गोष्ट ही की MSPला कुठलाही कायदेशीर पाठिंबा नाही. MSPमुळे शेतकऱ्यांना कसा फायदा होतो? निश्चित हमीभाव. अस्थिर बाजारात शेतकऱ्यांना MSPमुळे एका निश्चित रकमेची हमी मिळते. उत्पन्न वाढीस मदत. शासन हंगाम सुरू होण्याच्या पूर्वीच MSPची घोषणा करते. यामुळे शेतकऱ्यांना विविध पिके घेऊन उत्पन्न वाढीस मदत होते. खाजगी खरेदीदार सीमा निश्चिती. खाजगी खरेदीदार MSPपेक्षा कमी मूल्यभाव देत असल्यास शेतकऱ्यांना बाजार समितीत माल विकण्याचा पर्याय. पंजाब आणि हरियाणामधील शेतकरीच का आंदोलन करत आहे? नवीन कृषी कायद्याविरोधात मुख्यतः पंजाब आणि हरियाणामधील शेतकऱ्यांचा मोठा सहभाग आहे. इतर राज्यातील शेतकरी तुलनेने यात कमी प्रमाणात आहे. याचे कारण हे की MSPचा लाभ हा पंजाब आणि हरियाणामधील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतो. शासनाने जरी 23 पिकासाठी हमीभाव दिला असला तरी फक्त गहू आणि तांदूळ याचीच शासनाद्वारे मोठ्या प्रमाणावर खरेदी केली जाते. गव्हाचं पीक पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश मोठ्या प्रमाणावर होतं, त्यामुळे येथील शेतकऱ्यांना MSPचा फायदा होतो. 70व्या नॅशनल सॅम्पल सर्वेच्या रिपोर्टनुसार फक्त 30 ते 35% शेतकऱ्यांना MSP विषयी माहिती आहे. MSPची व्यवस्था चांगली असली तरी परिपूर्ण नाही. नीती आयोगाच्या अहवालानुसार MSPमध्ये अनेक सुधारणा करण्याची गरज आहे.
शासनाने नवीन कायद्यात MSP व्यवस्थेत सुधारणा करण्याऐवजी ती संपूर्णपणे संपवली आहे, असा आरोप शेतकरी संघटना करीत आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. त्यामुळे नवीन कृषी कायद्याचा फक्त शेतकऱ्यांना नाही तर संपूर्ण भारताच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल. त्यामुळे शासनाने हटवादी भूमिका न घेता शेतकऱ्याची चर्चा आणि संवाद साधून योग्य तो मार्ग काढावा, असे मत तज्ज्ञांचे आहे. शेतकरी संघटना आणि सरकारमध्ये वाटाघाटीसाठी प्रयत्न सुरू आहेत. या चर्चेचा काय परिणाम होईल हे बघणं महत्त्वाचं ठरेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Rashtra Maharashtra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा Rashtra Maharashtra, सरळ, स्पष्ट, सखोल.